गुड मॉर्निंग, नमस्कार. Rayat Edutechमध्ये मी वल्लभ बारले आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन मधील प्रकरण क्रमांक नववे सामाजिक आरोग्य म्हणजे Social Health या संदर्भामधला आपला हा थोडासा छोटासा टॉपिक राहिलेला आहे, तो आज आपण या ठिकाणी पूर्ण करूया. हम्म आता जे तुम्हाला सांग मी तुम्हाला हा कंटेंट झाल्यानंतर तुम्हाला एक अनाऊन्स करणार आहे, ते सांगणार, ते तुम्ही शेवटी लक्ष देऊन ऐका. आता stress management. You have seen that the loudly laughing citizen in the morning in a public garden. तुम्ही असं आसपास आपल्या तर हे साधारणतः खेडेगावामध्ये वगैरे नाही तर आपल्याला हे सिटी लेवल किंवा तालुक्या ठिकाणी अशा पद्धतीचे हे लाफिंग क्लब्स तुम्हाला दिसतील. ही अशी काही वयोवृद्ध माणसं असतात, म्हणजे त्याला आपण सिनियर सिटीजन असं म्हणतो, की हे काय करतात, सकाळी पहाटे उठतात, हात वगैरे करतात, हम्म असे ते मोठमोठ्याने हसताना तुम्ही असं अनेक वेळा तुम्ही ऐकलं देखील असेल. हम्म ओके, आवाज येतो ना सर्वांना मित्रांनो? ठीक आहे. Name of this newly popular concept is a laughter club. These people relieve their mental stress by laughing loudly. हे काय करतात, त्यांचा आनंद म्हणजे मोठ्याने हसून हसून ते त्यांचा ताणतणाव कमी करू शकतात. लक्षात ठेवा, म्हणजे हसण्याने देखील खूप आपला ताणतणाव कमी होतो. हम्म ओके, तर या सार्वजनिक ज्या काही गार्डन्स असतात, उद्यान असतात किंवा काही ठिकाणी अशा सोशल ठिकाणी एखाद्या हा सकाळी एकत्र जमतात आणि मोठमोठ्याने हसणारे हे नागरिक तुम्ही पाहिले असतीलच नक्की. ओके, तर या नव्यानेच ही लोकप्रिय झालेली एक संकल्पना, याला हास्य मंडळ म्हणजे त्याला लाफ्टर क्लब असं देखील म्हटलं जातं. मोठमोठ्याने आणि मन मोकळ्याने जर आपण हसलो तर आपले सगळे ताणतणाव कमी होतात, आपण मेंटली फ्रेश होतो. हम्म ओके, आवाज नाही येत? ओके, हा, हॅलो, हो आहे ना आवाज व्यवस्थित आहे. ओके. हम्म आता या पद्धतीने हे जे काही आता आपल्याला ह्या अशा पद्धतीचे हे क्लब्स, ओके प्रियंका, आता या पद्धतीने ही जे काही क्लब्स असतात हे क्लब्स आपण या ठिकाणी पाहत असतो किंवा याच्या माध्यमातून आपण अनेक वेळा अशा पद्धतीचे हे हास्य क्लब आपण आसपास आपल्या ठिकाणी दिसून येत असतात. तर याचं काय वैशिष्ट्य असतं किंवा हे जर तुम्ही मनमोकळे असला हसण्याने सगळ्या आपल्या शरीराचे जेवढे तुम्ही व्यायाम केले आणि जेवढे ऑर्गन्स वर्कआउट होत नाहीत तेवढं हसल्यामुळे आपल्या शरीरातील हे जे काही ऑर्गन्स असतात हे वर्कआउट होतात, लक्षात ठेवा. Various ways of the expression like establish communication with friends, peer, cousin, teachers and more importantly parent. Noting down our feeling expression or a feeling with a near and dear one help us to relieve the stress. हम्म? लक्षात ठेवा, जर तुम्हाला एक अशा पद्धतीचा स्ट्रेस आला किंवा आपली मानसिकता जर खराब झाली तर आपण शांत बसायचं नाहीये मित्रांनो. हम्म? हे आपले मित्रमैत्रीण असतील, समवयस्क म्हणजे आपल्या वर्गातील असतील, कलिग्ज असतील, आपले बहीण भाऊ असतील, शिक्षक असतील आणि सर्वात म्हणजे तुमच्या जवळचे जे काही पालक असतात या सर्वांशी तुम्ही मन मोकळेपणाने संवाद साधला पाहिजे. त्यांच्याकडे आपल्या मनातील आपल्या ज्या काही भावना असतील, ह्या आपल्या मनामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील ते त्यांना व्यक्त करून लेणे सांगितलं पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये काय आहे हे जर तुम्ही सांगू शकत नसाल तर ते लिहून काढा. हम्म? हसणे अशा वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होण्यानं आपल्याला देखील हे ताणतणाव आपल्याला कमी करण्यास मदत होऊ शकते. हम्म? तर या पद्धतीनं आपण हे ताणतणाव कमी म्हणजे तुम्ही बोललं पाहिजे, लक्षात ठेवा. हं? आपल्या मित्रमैत्रिणीला असू दे, आपल्या भावाला असू दे, बहिणीला असू दे, घरातील एखादी गोष्ट तुम्हाला खटकलेली असेल आणि ती वारंवार तुमच्या डोक्यामध्ये तशाच पद्धतीने राहत असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर नाहक त्रास होत असेल तर त्या गोष्टी संदर्भामध्ये तुम्ही तुमच्या घरच्याशी, पालकांशी, आईशी, वडिलांशी तुम्ही त्याच्याबरोबर ती चर्चा केली पाहिजे. ते तुमच्या जी तुम्हाला ती कधी गोष्ट तुम्हाला सतावते ती आपण या ठिकाणी सांगितल्याशिवाय, शेअर केल्याशिवाय आपण त्या ठिकाणी मेंटली स्ट्रेस मुक्त होत नाही, लक्षात ठेवा. हम्म? Fostering the hobbies the like the material collection, photography, reading, cooking, scaffolding, drawing, rangoli, dancing, et cetera help us the properly utilized the free hours by diverting the energy and the mind toward the positive thing. Negative thoughts are the automatically neutralized. Hmm? Okay. हा, काही फ्रेंड खूप मस्त असतात अडचणीमध्ये आल्यावर आणि काही फ्रेंड देखील अडचणीमध्ये आणू शकतातच. आता ख-, काय काय अशा पद्धतीचे हम्म हसल्याने आयुष्य वाट जरी वाढ न वाढलं तरी चालेल, पण फ्रेशली राहू शकतो आपण. आता या पद्धतीने ही जी काय तर आपला तुम्हाला जो काय मोकळा वेळ असतो मित्रांनो, यामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तूचा संग्रह करणे, छायाचित्र करणे, हा म्हणजे फोटोग्राफी करणे, अगदी तुम्ही मोबाईलवरती देखील फोटोग्राफी करू शकता. हम्म चांगले चांगले पुस्तकाचं वाचन करणे, वेगवेगळे मुली मुली असतील तर चांगले चांगले आपण अ, रोज नवीन नवीन युट्यूबवर तुम्ही पाहून चांगले स्वयंपाक तुम्ही करू शकता, काय काय नवीन नवीन पदार्थ तयार करू शकता, शिल्पकला असतील, चित्रकला असतील, हम्म ओके, तर अ, ह्या रांगोळी असतील, नृत्य, संगीत असे अनेक छंद आपण जोपासतो आणि आपला जो काय तुमचा फावला वेळ आहे हा फावला वेळ तुम्ही सत्कारणी लावला पाहिजे. सकारात्मक गोष्टीकडे ऊर्जा आणि मन वळवल्याने काय होतं तर ह्या आपल्या नकारात्मक ज्या काही गोष्टी असतात मित्रांनो ह्या आपोआप दूर होत असतात. हम्म ओके, हा, तर या पद्धतीने आपण ह्या अशा पद्धतीने आणि आपलं हे टाइम टेबल बघा, आपण वर्गात देखील आपल्याला अशा पद्धतीचे, हा इथं आईस दिलेलंच आहे. हम्म Why do you wait a period of a music, P T, driving in the classroom? हा, तुम्ही नक्कीच तुम्ही बघा शाळा चालू असताना तुम्ही काय करायचा, तर तुम्ही पीटीचा तास कधी येतोय, चित्रकलेचा तास कधी येतोय ह्याची तुम्ही वाट बघत होता ना. हम्म नक्की बघायचं ना तुम्ही पीटीचा तास कधी येतोय आणि चित्रकलेचा तास कधी येतोय. आणि जर समजा तुमचा पीटीचा तास आला हा किंवा चित्रकलेचा तास आला की तुमच्या वर्गात शंभर टक्के गणित आणि विज्ञान शिकवणारा शिक्षक तो प्राणी येणार आणि तुमचा गणिता गणिताचा तास किंवा विज्ञानचा तास तो तुमच्या शारीरिक शिक्षण आणि चित्रकलाच्या तासाला घेणार. आणि तुम्ही सर पीटी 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 करून म्हणून मग ओरडणार. तुम्ही दोन मिनिटांमध्ये तुम्ही शांत बसता आणि पीटीच्या ठिकाणी तुमचं गणित आणि विज्ञान चालू होतं. हम्म बरोबर. तर या तासाचीच आपण आतुरतेने का वाट पाहतोय? पहा बघा मित्रांनो, कसं असतं, आपली मानसिकता त्याच्यावरती अवलंबून असते. सकाळी शाळेची बेल वाजली की कोण तुम्ही असं वेगात शाळेत पळत जात नाहीये, बरोबर. पण शाळेत शाळा सुटायची जर बेल झाली तर तुमच्या पळण्याला स्पीड राहत नाही एवढ्या आनंदात. तुम्ही लहान मुलं बघा, आपलं काय तुमचं आता काही नाहीये तर हा बरोबर, सगळ्यांना तोच अनुभव असतो. गणिताचा तास, पीटी आणि शारीरिक शिक्षण, पीटी चित्रकला तास जर आला की गणित आणि विज्ञानचा शिक्षक घुसतो त्याच्यात. <coughs> खूप वाईट वाटतं ना तेव्हा रोहित. हा, आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जर या अशा पद्धतीने हे जे काही आपल्याला आतुरता असते किंवा आपले जी काही इंटेन्सिटी असते ना, आपल्याला आपल्याला हेच पाहिजे किंवा आपल्याला थोडा चेंज पाहिजे, लक्षात ठेवा. आणि साहजिक दहावीचा क्लास म्हटलं की गणित किंवा विज्ञान किंवा अशा पद्धतीने की इंग्लिश याच विषयाचे विषय शिक्षक तुम्हाला वर्ग शिक्षक असतील तेच त्या ठिकाणी तुम्हाला चालू म्हणजे सुरुवातीपासून चालू होते. मग यामध्ये तुम्हाला कुठेतरी बदल पाहिजे, तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळेपणा असणं गरजेचं आहे. हम्म शाळा सुटताना तुमचा जे काही लहान मुलं असतात त्यांच्याकडे तुम्ही बघा, हम्म असे दप्तर कुठे ठेवून कुठे न ठेवा असे एवढे चिनाट पळत सुटतात की बास. पण शाळा चालू शाळा चालू जाताना एक पाऊल मोजत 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 जाणार. हम्म म्हणजे शाळेचा जर टायमिंगला निघाला तरी अर्धा एक तास उशिरा जाणार, मात्र शाळा सुटताना दहा मिनिटाच्या आत तो आहे ते आपल्या घरी येणार, दप्तर फेकून मग. हम्म म्हणजे ज्याच्यातून आनंद मिळतो ती गोष्ट करणे गरजेचं आहे. हम्म टेलिग्रामला व्हिडिओज असतात का? टेलिग्राम आपल्या चॅनलला तुम्हाला का जॉईन करा म्हणतो मित्रांनो, तर आता आपण कुठल्याही जास्त फक्त आपले Rayat Edutechचे जेवढे ग्रुप आहेत ना तेवढ्यावरच आपण आजची लिंक मी टाकलेली आहे, दुसऱ्या कुठल्या ह्याच्यावर मी लिंक टाकत नाहीये. आणि तुम्हाला जर याच्या अगोदरच्या टेस्ट जर सोडवायच्या असतील तर त्या आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आहेत. बरेच जण आपल्या या ठिकाणी टेलिग्रामवरती आहेत. त्या टेस्ट कशा असतात, त्याची क्वालिटी काय असते हे तुमच्या या इतरांना तुम्ही विचारा. चांगल्या टेस्ट क्रिएट करत असतो आपण. आज मराठी आणि इंग्रजी असेल आज, हा सोमवार आहे बरोबर. हम्म उद्या गणित, उद्या हिंदी आणि विज्ञान असते मंगळवारी. ओके, ठीक आहे. तर आता या पद्धतीने हे ज्या काय आपल्याला वेगवेगळ्या पद्धती कशा पद्धतीने आपला टाइम स्पेंड करायचा हे आपल्यावरती डिपेंड असतं. Learning and listening the music, singing keeps happy and drive away the stress. आता म्हणजे म्युझिक ऐकणे देखील, आता म्युझिक ऐकणं, म्युझिक ऐकण्याची देखील एक पद्धत आहे, लक्षात ठेवा. नाहीतर गावभर आवाज सोडला, इकडे दुसऱ्या घरातील भांडी पडायची, ते असले एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आवाज सोडून नाहीये. सायलेंट म्युझिक आपल्या आपल्या घरामध्ये आपल्याला ऐकू ये पुरतं. हम्म जास्त वेळ हेडफोन पण नका वापरत जाऊ. हम्म तेवढंच नॉर्मली. आणि हेडफोन कायमस्वरूपी ठेवून एक पाच ते दहा मिनिटांनी काढायचा, परत आपण काही कानामध्ये टाकायचा. Music has the power of the changing the mindset. म्हणजे आपलं माइंडसेट देखील ही चेंज करू शकतं. हम्म नववीमध्ये एक पण पीटीचा तास झाला नाही, नवीन दहावी हे शापित असतं, लक्षात ठेवा. Importance of the outdoor game is the unparalleled. There was a various the benefit of the sport like it's a physical exercise, improve discipline, interaction and the tendency of the unity. Loneliness is the driven is driven away and the person become more social. लक्षात ठेवा, तुम्ही टॅलेंट व्हा, हुशार व्हा, बुद्धिमान व्हा, पण तुम्ही सोशल असला पाहिजे, लक्षात ठेवा. हम्म म्हणजे हे तुम्ही समाजभूमिक असला, समाजामध्ये तुम्ही कोणत्याही प्राप्त परिस्थितीला तुम्ही फेसिंग केलं पाहिजे, लक्षात ठेवा. आता मला मी जे तुम्हाला सांगतोय तो हा माझा वैयक्तिक अनुभव आहे मित्रांनो. जे तुमचे इंग्लिश मीडियम वाले आहेत आणि जे आपले मराठी मीडियम वाले आहेत, म्हणजे झेडपी शाळेत शिकणारे, अगदी मराठी मीडियम म्हणजे झेडपी शाळेमध्ये शिकणारे, ह्या दोघांना समाजामध्ये सोडायचं किंवा गावात ठेवायचं. तुम्ही बघा कोण त्या ठिकाणी बिनधास्तपणे वावरतो. मराठी मीडियमवाला कुठेही जर तुम्ही टाकला तर तो पायावर त्या मांजरासारखा पडतो, लक्षात ठेवा. म्हणजे तो सोशल डेव्हलप्ड झालेला असतो, लक्षात ठेवा. इकडे आपल्याला टक्केवारी एक चार दहा टक्के जरी किंवा पाच दहा टक्के जरी कमी पडले तरी हरकत नाही, मात्र तुमचं मानसिक संतुलन, तुमचं प्रॉब्लेमला फेस करण्याची कॅपॅसिटी, ही जो काही त्याचा सोशल डेव्हलपमेंट आहे ना, हा आपला सोशल डेव्हलपमेंट, आपला सामाजिक विकास होणं गरजेचं असतं. आनंददायी शिक संगीत शिकणं, हं? आपण वेगवेगळ्या गोष्टी शिकू शकताय तुम्ही, गाणी ऐकणे. आता तुम्ही एखाद्या युट्यूब वरती पाहून काय काय तुम्ही कोर्स देखील करू शकताय मित्रांनो. मुली असतील तर वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या कशा काढायच्या, वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ कसे, मुलाला तुम्ही कोडिंग शिकू शकताय, म्हणजे अगदी त्याच्या बेसिक पासून कोडिंग कसं करायचं. अगदी या सुट्टीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थितपणे जर काही शिकत गेला असता तर आज तुम्ही प्रत्येकाने तुमचं स्वतःचं सॉफ्टवेअर देखील तुम्ही करू शकाल.
हा, मराठी मीडियम जिंदाबाद, झेडपी जिंदाबाद. हम्म कारण मराठी ते मराठी आपली. हम्म लक्षात ठेवा, मराठीतून जेवढं समजतं, हम्म शेवटी आईनं सांभाळणं ते आईनं सांभाळणं असतं ना. शेवटी सासू ती सासू, आई ती आईच असते. इंग्लिश म्हणजे सासू, आई म्हणजे आपलं मराठी. हम्म जेवढी आपल्या आईला केअर असते तेवढी कुणाला नसते. जेवढं आपण स्पष्टपणे आईला बोलू शकतो तेवढं तसं बोलू शकत नाहीये. हम्म Okay, I don't know well sir. हे जे काय आपण पाहतो ना मित्रांनो, हे जे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी आपण नीटपणे आपण व्यवस्थित काय करायचं, काही ना काही वेगळं शिकण्याचा प्रयत्न करायचं की ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळेल. आनंद मिळेल किंवा न हा पर्पज देखील तुम्ही न ठेवता लक्षात ठेवा काय करायला लागेल आपल्याला, तर तुम्हाला जे इंटरेस्टिंग वाटतं, तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे त्या गोष्टी तुम्ही शिका ना. संगीतात आपली अगदी मनस्थिती बदलण्याची देखील ताकद असते. मैदानी खेळ तर खूप महत्वाचे आहेत. आता तुम्ही आपण एक वरती इमेज पाहिली होती, आता असं पाठीमागून लात मारायला लागते की जा बाहेर खेळायला म्हणून. हम्म हे घरातच आपलं पबजी, फ्री फायर, हम्म ते टिकटॉक हे गेलं ती पिढा एक ते एक बरं झालं. हम्म त्यात त्याला आणखी त्याच्या रिलेटेड आणखी सुद्धा येत खूप जण येतात, लक्षात ठेवा. हम्म तर या अशा पद्धतीनं ह्या आपल्याला जे काय मैदानी तुमचे खेळ असतात, ह्या खेळामुळे आपला शारीरिक व्यायाम होतो, शिस्त, इतर प्रकारच्या यांत्रिक्रिया, ह्या संघ भावना म्हणजे एकमेकाला मदत करणे आणि आपला एकाकीपणा आपला संपून जातो आणि तो समाजभूमिक होतो. हे देखील त्याचे आपल्याला फायदे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला जे काय आपला एकटेपणा आपल्याला कधी आला नाही पाहिजे, लक्षात ठेवा. हम्म म्हणजे लोनलीनेस आपण नसावे. हम्म हा टेलिग्रामची लिंक मी सेंड करतो, आता करंटली हेतून बाहेर पडता येत नाहीये मला. आता यामध्ये पहा, हे तास झाला की मी ह्याच्या खाली टाकतो लिंक तुम्हाला, Z P hundred percent. Okay, hmm just here a regular exercise, massaging, visiting the spa to help to the relieve the stress. Yoga is the not limited for asanas and the pranayama, but it is include disciplines, balanced and good foods and a meditation also. Deep breathing, yogic sleep, yogasanas, et cetera are the good for the health. Hmm? Medicine, meditation help to improve the ability of a concentration. It impart a positively in our temperament. Meditation help the student to improve concentration in their studies. Hmm? Deliberating, including the characteristics like a time management, planning of our own duties, and they discuss the power is the nothing but a cultivating the social strong and ideal personalities. Hmm? Okay.
हो, ठीक आहे. तर आता पहा यामध्ये काय नक्की आपल्याला सांगायचं मित्रांनो. आता नियमितपणे व्यायाम करणे हे बोलायला वगैरे खूप हम्म आपल्याला चांगलं वाटतं. रोज नियमितपणे व्यायाम केला पाहिजे, हम्म सकाळी लवकर उठलं पाहिजे, लवकर झोपलं पाहिजे. पण जे करतं ना त्याला विचारत जावा तुम्ही. हम्म काय काय ना अजून पहाट देखील माहित नसेल, पहाट काय असते ते. हम्म हा, नियमित व्यायाम करणे, स्नायूंना मॉलिश करणे, स्पा अशा देखील आप-, आ-, उपायाने देखील आपला ताणतणाव कमी होऊ शकतो. हम्म हो, आता यामध्ये हा योगा आपल्याला माहिती आहे. योग हा फक्त आसने आणि प्राणायाम याच्यापुरताच मर्यादित नाहीये, तर त्याच्यामध्ये नियम आहेत, त्याच्यामध्ये संतुलित आणि सात्विक आहार आहे, ध्यान धारणा आहे आणि अशा अनेक घटकांचा समावेश आहे. दीर्घ श्वसन, योग निद्रा अशा पद्धतीची ही योगासने आपल्या शरीराला खूप अ, उपयुक्त ठरत असतात, त्याचे खूप फायदे आहेत. त्या ध्यानधारणेमुळे काय होतं, तर या ध्यानधारणेमुळे तुमचा स्वभाव हा सकारात्मक होतो. विद्यार्थ्यांना अध्ययन करण्यामध्ये म्हणजे तुम्हाला शिकण्यामध्ये तुमचं कॉन्सन्ट्रेशन राहतं, म्हणजे तुमची एकाग्रता वाढवण्यासाठी देखील या ध्यानधारणेचा तुम्हाला खूप उपयोग होऊ शकतो. याशिवाय वेळेचं व्यवस्थापन, हं, स्वतःच्या कामाचं नियोजन, निर्णय घेण्याची तुमची कॅपॅसिटी, क्षमता हे गुण स्वतःमध्ये जाणीवपूर्वक विकसित हं, करणे म्हणजे सामाजिक दृष्ट्या सदृढ आदर्श व्यक्तिमत्व जोपासता येईल असं आपण त्याला <coughs> म्हणू शकतो. हं? Okay. We have all these ways to the manage our stress. However, if there are the not successfully to the certain reason, it lead to some the serious the problem like description, frustration, hmm, depression and frustration. Medical advice, counseling and the psychotherapy are available in such a person. Similarly, many N G Os, N G O म्हणजे non-government organization, also provide helping hand. Let us see the information about this some this. आता हे ताणतणाव करणे करण्यासाठी काही मानसोपचार तज्ज्ञ असतील किंवा त्याला आपण समुपदेशक म्हणत असतो. या ताणतणावाचं व्यवस्थापनाचे सगळे मार्ग हे आपल्या हातात आहेत, तरी देखील आपण त्या ठिकाणी काही कारणास देखील ते यशस्वी ठरलेले नाहीत. तर जे काय आपल्याला औदासीनता असते त्याला डिप्रेशन म्हणतो आपण, नैराश्य म्हणजे फ्रस्ट्रेशन म्हणतो, अशा जास्त त्या गंभीर समस्या उद्भवतात. अशा व्यक्तीसाठी योग्य वैद्यकीय सल्ला, समुपदेशन करणे म्हणजे काउन्सिलिंग, हम्म काउन्सिलिंग करणे हे अशा पद्धतीचे अ, अनेक आपल्याला इथे मानसोपचार तज्ज्ञ याच्यावरती उपलब्ध आहेत. त्याप्रमाणे काही अशासकीय संघटना म्हणजे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गन्स म्हणजे एन जी ओज हे देखील आपल्याला खूप मदत करत असतात. त्यातल्या काही आपण पाहूया. हम्म आता पहिली यातली एक एन जी ओ आहे ते Unified Movement Against Tobacco. This movement have been started by forty five. तर प्लीज वेळापत्रक देता का, कोणत्या दिवशी कोणता तास असतो त्यात?
काय वेळापत्रक आहे? तुम्हाला रोज दोन विषयाची स्टडी तुम्हाला त्याच्यामध्ये टेस्टमध्ये कधी टेस्ट म्हणजे केवळ टेस्ट नाही आहेत, त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ असतील, व्हिडिओ नसेल तर पुस्तकाचे पेजेस असतील, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी असतात. त्या टेस्टची आपली क्वालिटी खूप मस्त आहे. साडेतीन ते चार लाख विद्यार्थी दररोज टेस्ट देतात आपल्या. हम्म साडेतीन ते चार लाख हो. हम्म तर तुम्ही करू शकता. टेलिग्रामला मला जॉईन व्हा. आज सकाळी टाकले, बऱ्याच जणांनी सोडवली असेल का नसेल काय माहित नाही. ज्याला कळलं असेल ते त्याची काय क्वालिटी आहे ते नक्की सोडवतील, त्यांना कळत असेल ते टेस्टमध्ये नक्कीच काय आहे काय नाही ते. This movement is active controlling tobacco consumption and the providing guidance to activity against tobacco. लक्षात घ्या मित्रांनो, हे जे काही तंबाखू विरुद्ध संयुक्त चळवळ आहे, हे जागतिक आरोग्य संघटना म्हणजे W H O, World Health Organization, Tata Trust आणि अशा पंचेचाळीस नामांकित संस्थांनी एकत्र येऊन ही चळवळ सुरू केलेली आहे. हम्म? तंबाखू सेवनावरती नियंत्रण आणि तंबाखू विरुद्ध कार्य करणाऱ्या मार्गदर्शक आणि विविध उद्दिष्टांची ही चळवळ कार्य करत आहे. त्यानंतर एक दुसरी अतिशय महत्वाची गाजलेली सलाम मुंबई फाउंडेशन. हा प्रत्येक रविवारी सुट्टी असते आणि मला वाटते अजून एक दोन दिवस सुट्टी घ्यावी असे वाटायला लागले मला. ठीक आहे, मी बोलतो त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे मी. This organization run a program in various school in Mumbai to empower the children's life in a slum area in this field for the education, sports, arts and business. This organization encourage the children to take a education by helping them to improve their health and lifestyle. This trust has made from same, some district of the Maharashtra completely tobacco free throughout hard work since the year two thousand two. This organization is the working with the various school in urban and the rural area also hmm, for the making the society tobacco tobacco free. This program is the being implemented with the help of government in about two hundred schools hmm, in Mumbai and fourteen thousand school in the rest of Maharashtra. The vote of the freedom from a tobacco is the taken in every school as per government letter. Hmm? अरे दादा, खूप त्रास होतोय बोलताना, सुट्टी लागते. आता यामध्ये पहा, हे सलाम मुंबई फाउंडेशन पाहूया आपण नंतर. हम्म आता ह्या सलाम मुंबई फाउंडेशन हे काय करतंय, तर हे सलाम मुंबई फाउंडेशन हे झोपडपट्टीतील मुला मुलांना शिक्षण असेल, खेळ असेल, कला, व्यायाम या संबंधित त्यांना सक्षम करण्यासाठी ही संस्था मुंबईतील अनेक शाळांमध्ये उपक्रम राबवते. प्रत्यक्ष शाळेमध्ये शाळा आरोग्य आणि जीवनमान सुधारण्यासाठी मदत देखील हे करून या विद्यार्थ्यांना शाळेत शिकण्यासाठी सक्षम बनवतात. या ट्रस्टने अथक प्रयत्नाने महाराष्ट्रातील काही जिल्हे हे तंबाखू मुक्त केलेले आहेत. हम्म.
काय यश? आमचा चिंटू व्हाईट हॅट ज्युनियर वरती कोडिंग शिकला, जॅक बनवले. हा, व्हाईट हॅट ज्युनियर, करेक्ट, छान आहे ते सुद्धा. हम्म सन दोन हजार दोन पासून ही संस्था समाज तंबाखूमुक्त व्हावा म्हणून यासाठी शहर शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल, हम्म यामध्ये वेगवेगळ्या शाळासोबत ही कार्य करते. या शासनाच्या मदतीने या संस्थेअंतर्गत मुंबईमधील जवळपास दोनशेच्या वर शाळांमध्ये तर उर्वरित महाराष्ट्रातील चौदा हजार चौदा हजार शाळांमध्ये राबवला जात आहे. लक्षात ठेवा. हम्म चौदा हजार शाळा म्हणजे मुंबईतल्या फक्त दोनशे शाळा आणि महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील चौदा हजार शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जातो. शासन पत्रानुसार प्रत्येक शाळेत तंबाखू मुक्तीची शपथ तुम्ही घेतलेली देखील असेल. हम्म गणिताचा तास तुम्हाला रोज संध्याकाळी आठला, मला वाटतं खूप उशीर होतोय आठला, साधारणतः सातला तरी टाकला तरी चालेल ना तुम्हाला? हो, नाही जरा बोलताना देखील त्रास व्हायला लागलाय. ठीक आहे, एवढंच आता या ठिकाणी छोटंसं आपलं टॉपिक राहिलेला होता म्हणून आपण आज आलतो. आणि हे तुम्हाला तुम्हाला न सांगता जाणे चुकीचं आहे, कारण गेली पाच सहा महिने झाले आपण एकही दिवस खंड पडू दिलेला नाहीये. हम्म असं अचानक तुम्ही गेले की म्हणणार काय तर झालं काय वेगळंच. हम्म आता government scheme, phone number, helpline number are the published in newspaper to help the children in and distress of facing of any types of the problem. Children contact the helpline, narrated the problem and the proper help and the guideline affect on the children. हं? हे घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. आता काय तर यामध्ये आपण आता ह्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती बरेच दिवस झालं आपण घरामध्ये बसून आहोत. हम्म काय काय ना याच्यामुळे खूप मानसिक त्रास देखील सहन करायला लागतोय, काय काय ना आर्थिक त्रास होतोय, तो भाग वेगळा, पण काही हो वैष्णवी आजारी आहे. आता याच्यामध्ये ह्या ज्या काही गोष्टी असतात मित्रांनो, हम्म आता हा तुला टेलिग्रामची लिंक देतो एक जस्ट सेकंड. हा आता ज्या काय आपण अशा पद्धतीनं आता या कोरोनाच्या जे काय आता कालावधी आहे आपला हा, हम्म यामध्ये आपल्याला तुम्हाला अशा पद्धतीचे कोणतं जर ट्रेस आलं तर त्यांनी हेल्पलाईन काढलेली आहे. याशिवाय आपल्याकडे इयत्ता नववी किंवा गेल्या वर्षीचे जे दहावीचे स्टुडंट आहेत, हम्म त्याला करिअर महामित्रा म्हणून याच्याकडून देखील त्यांना काउन्सिलिंग केलं जातं. पुणे बोर्डाकडून देखील त्यांना काउन्सिलिंग केलं जातं, समुपदेशन त्यांचं केलं जातं. आणि यामधूनच आपल्याला ह्या अशा पद्धतीने हम्म.
टेलिग्रामचं वैशिष्ट्य एक असतं मित्रांनो, तुम्ही जॉईन झाला त्याच्या अगोदरची देखील तुम्ही सगळे पाहू शकता. हम्म ही तर आता सकाळची लिंक टाकलेली होती, ही सकाळ सकाळ बघा किती हम्म साडेसहाला टेस्ट टाकलेली आजची. हम्म ओके, तर ह्याची तुम्हाला लिंक देतो. हम्म पहा आली का? हम्म आणि कालचे तासाचे स्क्रीनशॉट देखील या ठिकाणी टाकलेले आहेत बघा, कालचे म्हणजे शनिवारचे. ओके. हम्म आता या पद्धतीने पहा मित्रांनो, आपण या पद्धतीने हम्म तर हे असेच कॉल करतात बघा मधून मधून. हा, तर कोणत्याही शासनाचे शासन देखील प्रत्येक स्तरावरती काही योजना आणत असतं. हम्म शाळा कधी चालू होईल हे कोणी सांगू शकत नाहीये, लक्षात ठेवा. हम्म मला पण द्या टेलिग्राम. टेलिग्राम तुम्ही डाउनलोड करा, तुमच्याकडे नसेल तर टेलिग्राम डाउनलोड करून घ्या आणि ही लिंक आहे, किंवा सरळ तुम्ही ज्या पद्धतीने यूट्यूबवरती जाऊन Rayat Edutech तुम्ही सर्च करता ना, त्या पद्धतीने जर Rayat Edutech असं तुम्ही टेलिग्रामवरती जरी सर्च केलं तरी तो चॅनल मला तुम्हाला दिसेल. टेलिग्रामवरचा जो ग्रुप असतो त्याला देखील आपण चॅनलच म्हणतो टेलिग्रामवर पण. हम्म हो, ते सांग ते सांगत होतं दादा मला. आता कोणत्याही त्रासाचा जर आपल्याला सामना करायचा असेल, मुलांना समुपदेशन करायचं असेल, हा पोलिसांसाठी पोलीस मुलांसाठी पोलीस किंवा हे समुपदेशन जे काही कार्य करत असतात त्यांना हे पेपर्समधून किंवा फ्लॅश न्यूज पासून यांच्यातून हे ते ज्या नंबर जाहीर केले जातात. मुलांना ते नंबर फोन करून आपल्या समस्या सांगू शकतात आणि त्यांना योग्य त्या पद्धतीने ही देखील मदत पुरवली जाते. तुमच्या शहरामध्ये समुपदेशन करणारे जे समुपदेशन करणारे समुपदेशक असतील, विद्यार्थी यांना मदत करणाऱ्या कोणकोणत्या संस्था असतात, त्या कधी कधी भेटी देऊन जात असतात, त्याच्याविषयी तुम्ही अधिक माहिती देखील मिळवू शकता. ओके, तर हे साधारणतः आजचा आपला ह्या टॉपिकचा विषय होता. मला असं वाटतं गेली चार ते पाच महिने झाले आपण नॉनस्टॉप रोज दोन तीन दोन तीन तास घेतो. नववीचेही याच्याबरोबर घेत होतो मी, दहावीचे सेम मराठीचे सगळे एकत्र प्रत्येकी आठ आठ चॅप्टर झालेले आहेत, भाग एक भाग दोनचे, सेमीचे परत पहिल्यापासून मी घेतलेले आहेत. हम्म साधारण म्हणजे ह्या महिन्यामध्ये असा एक दिवस गेला नाही की आपले लाईव्ह क्लासेस नाहीये. हम्म तर आता एक साधारणतः एक आज सोमवार, मंगळवार, बुधवार, एक म्हणजे आता मंगळवार बुधवार हे दोन दिवस सुट्टी घेऊ आणि गुरुवारपासून परत आपण भाग एकचं प्रकरण चालू करूया. हम्म जर त्याविषयी आणखी जर काय मला त्यातला बदल सुचला असेल तर मी पोस्ट यूट्यूबवरती टाकतो किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवरती कळवतो. ओके, जर मला चांगलं वाटलं असेल तर मी उद्या बिनधास्तपणे मी घेऊ शकतो. हम्म ठीक आहे, आपण या ठिकाणी येथे थांबूया. जर टेलिग्रामला जॉईन नसाल तर टेलिग्रामला जॉईन व्हा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. हम्म कारण तुम्ही सबस्क्राईब केलं म्हणजे हेच आम्हाला आमचं बक्षीस मिळाल्यासारखं होतं. बेल आयकॉनवरती क्लिक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करत जावा. हम्म ओके, म्हणजे लाईक लाईक करायला तुम्हाला चार्जेस वगैरे काय पडत नाहीये मित्रांनो. हम्म ओके, लेट किती झालं तरी परत पहिल्यापासून तुम्हाला व्हिडिओ पाहता येतोच. हम्म ठीक आहे, थांबूया इथं आपण. काळजी घ्या, हम्म अभ्यास करा आणि घरातच बसा. ओके, ठीक आहे.